नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK Tour या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आजचा आपला टॉपिक आहे भारताचा स्वातंत्र्यलढा, ज्यामध्ये आपण पंचवीस प्रश्न पाहणार आहोत जे येत्या काळामध्ये हे परीक्षेला हमखास विचारले जाणार आहेत. त्यामुळे लक्ष द्या आणि आपले उत्तरं कमेंटमध्ये नक्की सांगा, आपले विचारही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या प्रश्नाला. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? आणि आपलं बरोबर उत्तर आहे बी सतराशे सत्तावन्न. प्लासीची लढाई ही सतराशे सत्तावन्नव्या वर्षी झाली होती. पुढील प्रश्न क्रमांक दोन, प्लासीच्या लढाईत कोणाचा पराभव झाला? आणि आपलं बरोबर उत्तर आहे सी सिराजुद्दौला. प्लासीच्या लढाईत बंगालचा नवाब सिराजुद्दौला याचा पराभव झाला होता. पुढील प्रश्न क्रमांक तीन, बक्सारची लढाई कोणत्या वर्षी झाली? आणि आपलं बरोबर उत्तर आहे सी सतराशे चौसष्ट. बक्सारची लढाई ही सतराशे चौसष्ट साली झाली होती. पुढील प्रश्न क्रमांक चार, बक्सारच्या लढाईनंतर कंपनीला कोणते हक्क मिळाले? आपले बरोबर उत्तर आहे मित्रांनो बी दिवाणी हक्क. बक्सारच्या लढाईनंतर कंपनीला दिवाणी हक्क मिळाले होते. पुढील प्रश्न क्रमांक पाच, बक्सारच्या लढाईत कंपनीने कोणाचा पराभव केला? आणि आपले बरोबर उत्तर आहे मित्रांनो बी मीर कासिम, सुजाउद्दौला आणि शाह आलम दुसरा. बक्सारच्या लढाईमध्ये या तिघांचा पराभव झाला होता. पुढील प्रश्न क्रमांक सहा, रेग्युलेटिंग ॲक्ट या कायद्यामुळे कोणते नवीन पद निर्माण झाले? आणि आपले बरोबर उत्तर आहे मित्रांनो B Governor General of Bengal. Regulating Act या कायद्यामुळे गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉल या नवीन पदाची निर्मिती झाली होती. पुढील प्रश्न क्रमांक सात, सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ॲक्टमुळे भारतात पहिल्यांदा कशाची स्थापना करण्यात आली? आणि आपलं बरोबर उत्तर आहे ए सर्वोच्च न्यायालय. सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ॲक्टमुळे भारतात पहिल्यांदा सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. पुढील प्रश्न क्रमांक आठ, सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते?
आणि आपलं बरोबर उत्तर आहे ए एलिझा इम्पे. सतराशे त्र्याहत्तरला स्थापन झालेल्या पहिल्या सर्वोच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश हे एलिझा इम्पे हे होते. पुढील प्रश्न क्रमांक नऊ आहे मित्रांनो, सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कुठे करण्यात आली? आणि आपले बरोबर उत्तर आहे मित्रांनो सी कलकत्ता. सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही कलकत्ता येथे झाली होती. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओतला आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा, रेग्युलेटिंग ॲक्ट या कायद्यामुळे कोणते प्रांत हे बंगालच्या अधीन झाले? आणि मित्रांनो, आजच्या शेवटच्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी मुंबई आणि मद्रास. रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तर या कायद्यामुळे मुंबई आणि मद्रास हे दोन्ही प्रांत बंगालच्या अधीन झाले होते. भारताचा स्वातंत्र्यलढा महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तरे ही सिरीज आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त दहाच प्रश्न घेतलेले आहेत, परंतु पुढे आपल्याला अजून पर प्रश्न घ्यायचे आहेत. अजून नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा मित्रांनो, कारण येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचला पाहिजे. पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, अभ्यास करा, मेहनत करा मित्रांनो. धन्यवाद.